माहिती अधिकार कार्यकर्ता जे असतात ते माहितीच्या अधिकारात माहितीची मागणी करतात आणि संबंधित अधिकाऱ्यांची पोलखोल करतात. पण आज हा जो तुमचा माहिती अधिकार महासंघ आहे त्या महासंघालाच उपोषणाला बसण्याची पाळी आली आहे स्वातंत्र्य दिनी. काय नेमका याबाबत आपलं म्हणणं आहे?
याचा अर्थ असा होतोय की आम्ही ज्यावेळी माहितीचा अधिकार हा दोन हजार पाच साली जो अण्णा हजारे यांनी लागू केला, त्याच्यासाठी प्रयत्न केला, परंतु या माहितीच्या अधिकाराची जी काही आपल्या संविधानानं दिलेली जो हक्क आहे त्या हक्काला कालिमा लागेल अशी ही गोष्ट आपले अधिकारी, त्यांच्याबरोबरचे संबंधित काही प्रतिनिधी यांच्यामुळं ही आज सर्वसामान्य माणसाला पण हक्काचं हक्कासाठी उपोषण करायला बसणं हे एक आपली आज शोकांतिका आहे. आज
बोला.
हां आज ही जी परिस्थिती आहे या परिस्थितीला आपलं शासन हे जबाबदार आहे. इम्प्लिमेंटेशन होत नाहीत. प्रत्येक जो विकासाच्यासाठी जो जनतेच्या विकासासाठी जो निधी येतो मग त्याच्यामध्ये जलजीवन मिशन आहे, नोकर भरती आहे. नोकर भरतीमध्ये स्थानिकांना प्राधान्य दिलंच जात नाही आहे. आज ही शोकांतिका आहे. म्हणजे चारशे लोकांची जर पहिल्या यादीत चारशे लोक असतील तर तिथं पाच ते सहा लोक आपली जे स्थानिकांना प्राधान्य दिलं जातं. असं का व्हावं? प्रत्येक ठिकाणी नोकर भरती असते, प्रत्येक ज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक नोकरी असते, मग तिथे त्यातल्या त्या स्थानिकांना भर भरलं का जात नाही? जलजीवन मिशन हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रचंड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पण हाच प्रश्न आहे की जवळजवळ आपल्याला पंचवीस ते तीस टक्केही काम झालेलं नाही आहे. आणि एक बोगस कमिटी स्थापन करून आणि त्या बोगस कंपनीचं रिपोर्ट करून फसवणूक होते. दहा टक्के काम झालं, शंभर टक्के काम झालं, कामच झालेली नाही आहेत.
त्याचा कागदपत्री पुरावा आपल्याकडे आहे.
कागदपत्री पुरावे ठेवलेले आहेत
कुठली कंपनी आहे, बोगस कंपनी आहे आपलं म्हणणं आहे?
ना. जलजीवनमध्ये हे जे ठेकेदार आहेत, ठेकेदारांच्या जे कंपन्या आहेत त्याला प्रत्येक नाही नाही नावांचा विषय असा नाही, पण अशी एक लिस्टमध्ये आम्हाला असं मिळालेलं आहे की बाबा पंधरा पंधरा वीस वीस लोकांना एकाच ठेकेदाराला जर कामं दिली तर ते काम चांगल्या क्वालिटीचं होईल का?
कोण कोण ठेकेदार कोण आहे? म्हणजे हां,
हा एक इश्यू आहे आणि ती कामं होत नाही आहेत,
अधिकाऱ्यांच्या कृपेशिवाय असल्या गोष्टी होत नाही.
होत नाही.
यामध्ये कोण अधिकारी आहेत?
जे काही संबंधित अधिकारी जलजीवन उपअभियंता आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत,
म्हणजे कोण, कुठल्या विभागातले?
हे जिल्हा परिषद विभाग आणि जलजीवन मिशन विभाग, प्रत्येकाचे वेगवेगळे विभाग आहेत. तसेच ग्रामपंचायत आज पाहायला मिळतात आम्हाला की जे बंद स्थितीत असतात. आम्ही हजार वेळा त्यांच्याकडे अर्ज केलेले आहेत की C C T V, biometric यंत्रणा ह्या जर बसवा, तरी ते त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे.
माहिती न देणं त्यांना.
व्यवस्थित माहिती दिली जात नाही. माहितीच्या अधिकारात पण माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही म्हणून चोक्क सांगून टाकतात. आणि याला पण हे याच्यावरती पण आम्ही अपील केलं तरीही प्रथम अपील आम्हाला उत्तरं दिली जात नाहीत. म्हणजे सर्वसामान्य माणसाला त्रास देणं हीच चालू परिस्थिती आहे.